हॅलो गाईज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गाईज, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. गाईज, आज गणपती बाप्पाचा आपल्या आहे पाचवा दिवस आणि आज आपल्या लाडक्या गौराईचं पण आगमन झालेलं आहे कालच. आज पूजन आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत खोपट्याला पाया पडायला आंटीशे घरा. तर चला जाऊन बघू आपल्या आंटीशे घरा गणपतीची सजावट आणि गणपती कसा आहे तो. तर चला बघू. तर गाईज, फायनल आम्ही आंटीशे घरा पोहोचलो आता. ए चिंटे, काय हो का? आता सगळ्यात लाडकी पोरेल ना, ची गालन झाली हल्ली. लाईट I I I I. A Manjare, A Manjare. कुठं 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 या हे सारा पाय पण.
1:15 वाजला तरी येऊन नाही आम्ही. तुला येते ना खाणार. मला कोणी सांगला होता?
सोयरू सोयरू. फोटो.
पैसे खायला नाही का तू?
तोडून घाल, तोडून घाल.
ए, नाक बघतो.
चल तू कर. चल. चल.
किती पी पटकन. ए ए, तुला ताप येते का? काय थंड पिवायची गरज आहे का इथं? हा. ए, पी पटकन. चिना, पी पटकन.
चल चल घाल. येशील?
इकडं आण रे, इकडं आण.
येतो का आता आया नाही ठेवायचा तो ग्लास.
उद्या येशील का ना?
ग्लास घरा.
उद्या.
मी नाही सध्या.
परवा कमी करायला बघतो
का?
म्हणून बांधे.
हा, मी नाही कामावर घरा. तुम्हाला ते जोर येतो. ते ड्रेस तरी कशी आणलं तुम्ही?
का?
सुट नाही होत, काही नाही होत, ते आणलं.
एकूच एकूच दे आई.
नको मला, नको.
येतं ना तरी टी शर्ट जुनाच घालून आलीस.
तुला नव्हतो हणत मी. तुला फोन येत होतो.
कपडे.
आली पाठी आमची.
नको ना, आवडी करतो.
ये तुला हे.
तो.
पब दे मला, पब दे. पब दे लवकर.
न पटो.
पब दे. हा, पब दे, पब दे.
जाऊ.
दे. मम्मीला शिव दे. दे. दे.
किंवा नाही द्यायचा.
थापड दे, थापड दे, थापड दे.
त्याच्यातच घालावं.
आईला दीदीला मला.
त्याच्यातच त्याच्यातच इमल खाते, त्याच्यातच. दे तुला दे. दे थापड त्याची, दे डाळ तुटली पाहिजे त्याची.
पब दे. गप रे, तुला दे गप.
काय डोलं पिचकतस?
आईला.
दे, दे.
नाचून दाखव, नाचून दाखव आम्हाला. ए, कैशी कैशी फेऱ्यांची गाणी. हात वाजव, हात वाजव.
आले ढापटून ना.
हा, आई आई ई.
अशा टिपक्या वाजव.
ते तुझी उसळती नुसती.
जरा खाली सोड ना तिला. ए बाई, इथे बघ, माझ्याकडे बघ. सायू गब्बाश. हा? हा? ई.
हा.
हो.
ती काय गेलती गणपती बघायला.
कोतांची होती, मला नाही माहिती शोधायला गेलो तो. या इकडे या माधो.
ये.
या इकडे या.
आईला नाचून दावर.
ए, ढिंगी टिकी ढिंगी टिकी. नाच ना, नाच ना नानागर कडी.
अच्छा ठाणे डॉक्टर ना.
इकडे. आता बघ कशी बस. शिव दे.
मला कशाला गवा?
दे शिव.
बोलतोय.
चक्कर बघ.
ए.
नाही, हे, हे, बघ. दे शिवा, दे शिवा, दे दे.
नाही देवाच्या.
मम्मी आहे ना तुझी?
हा.
मम्मी आहे ना?
हो हो.
हा? ए, थांब ए, थांब. आईची हा, हिचं फटकन. शिव दे.
ए रापर दे. शिवाने जायचं सांग.
ए, गप बसायचं रे तुला. गप बस. काय तू नको उचलू. नको ना. उभी राहा.
हं?
त्याचे जास्त.
हं? पण ठेव.
दे रे त्याला ओके.
हं, ठेव.
बापू.
काय तुला बाय बाय केला. उई उई उई.
यो यो.
उई उई उई.
ए, तुला जीप काढून येतो.
ए जीप काढून दाखव.
ऐसा कर, ऐसा कर, ऐसा कर तिला, ऐसा कर.
ये रे. ए आयशा कर आता, आयशा कर. ए,
तुला नेणारच नाही कोण. काय?
पप कर, पप कर.
गब्बर बप बप बप.
राधा बरं राधा.
ए राधा बोल, राधा बोल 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 बोल.
आम्ही बंदूक चालवत आहोत.
बोल राधा बोल. साई बोल राधा. चला आण तिला जवळ. ए बोल. हा बोल मन.
अगरबत्ती आहे का कधी?
ए ये रे. ए ए, पडेल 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 पडेल.
सारा परवलं त्यांची पाय तुमची काय तर तुम्ही मारते.
ए ये रे.
कासवाला दाखवलास
ए, लाडू पाहिजे का तुम्हाला?
कुठं कसं
तू कोणता पण?
बेसनचं.
टप्पा ना.
वल्लाच बघ कशी आणल्या.
त्याने मिनी म्हणला.
कुठं बघ की आणली.
एवढूस होतं, एवढूस.
ना त्याने बोला त्याने.
टोटोटॉईज. कासव.
चला चल. जाऊ सारा तिला खाली जाऊ. खाली ठेव.
मग झोपला.
सारा चल चल.
ए ए, तुम्ही जा, तुम्ही जा, सोडा तिला, सोड. ए, पण. चल आपण चल डोंगरीला. बसतो या. चल आपण.
कोंडली कोंडली.
आहे तिने काय दिली?
यो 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 यो.
चल तक्र.
यो यो.
चावली.
यो यो.
ती बॅग घे तुझी. हा, चल आपण चल. काय गप बस, गप, गप, गप. चला चला.
चल गला.
चला चला.
चल शायू गला.
हा? चप्पल तर मला चालत चालत आहे.
आणि
हा?
साईशाला नाही घेवाची, साईशाला नाही घेवाची. बघतो कशी.
नाही मग आहे. का भुताचा.
सायुषा आमच्या बरोबर येईल ना सायुशू? या या.
गाडी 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 चौकात बाहेर.
ईद आमच्या पाठीची लागली शाईचू. ये चला वामन डोंगरीला, नाच नाच ये.
मम्मा.
मी चाललो पप्पाच्या.
आकडेवाली बाई. दाराली.
जावाचा बामण डोंगरीला नाही मग जा मग मम्मीश जा, मम्मीश जा मग करा.
चल ये सारा, आपण जाऊया. ये जा तू. हट.
टाटा कर दोघींना, टाटा कर. आपण जाऊ भूम भूम जाऊ, चल भूम रिक्षातून भूम जाऊ.
चल.
टाटा.
ती लावलेली होते ना.
दीदी लावा दे, दीदी लावा दे, ए दीदे, दीदी लावा दे.
चल ये.
जा.
ये त्या.
ए.
टाटा. ए, नको लढा, जा, जा.
जा लढून.
काय काय?
उद्या ये, उद्या ये.
जा, जा.